माजी आमदार vijay shivtare Ajit पवारांविरोधात सातत्याने भूमिका घेताना दिसत आहेत. त्यामुळे महायुतीत तणावाचं वातावरण निर्माण झालंय. याची नाराजी सुद्धा अजित पवारांनी व्यक्त केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा शिवतारेंना समज दिली आहे. पण तरीही शिवतारे सुनेत्रा पवारांविरोधात बारामती लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मागे घेण्याची भूमिका घेताना दिसत नाहीयेत. लोकसभेला आपण बारामतीमधून अपक्ष उभं राहणार असल्याचं त्यांनी जाहीर केलेलं आहे आणि या मतावर ते अजूनही ठाम आहेत. यावर शिवतारेंवर निलंबन किंवा हकालपट्टीची कारवाई होण्याची शक्यता वर्तवली जात होती, पण पक्षाची स्पष्ट भूमिका समोर येत नव्हती. आता मात्र संजय शिरसाटांना याबाबत प्रश्न विचारला गेला तेव्हा त्यांनी स्पष्टच सांगितलंय. शिवतारेंवर पक्ष कारवाई कधी करणार असा प्रश्न विचारला असता आमदार संजय शिरसाट यांनी जेव्हा शिवतारे अपक्ष म्हणून फॉर्म भरतील तेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे याबद्दल कडक भूमिका घेतील असा इशारा दिलाय. शेवटी लोकशाही आहे, जर कार्यकर्त्यांना अपक्ष लढायचं असेल तर तो लढू शकतो. आतापर्यंत काही लोकांनी फॉर्म भरलेला नाही. जेव्हा हे लोक अपक्ष अर्ज भरतील तेव्हा शिंदे त्यांच्याबाबत कठोर भूमिका घेतील असं संजय शिरसाट म्हणालेत.
तर बघा, एखाद्या कार्यकर्त्यांनी लढायचंच असं जर ठरवलं असेल तर त्याला आपण थांबवू शकत नाही, कारण हा लोकशाहीने त्याला दिलेला अधिकार आहे. परंतु आताही शिंदे साहेबांची भूमिका हीच आहे, जेव्हा आपण महायुतीमध्ये आहोत त्या टायमाला अशी बंडखोरी करणं योग्य नाही. म्हणून जोपर्यंत ते फॉर्म भरत नाहीत, शेवटच्या क्षणाला ज्या दिवशी ते फॉर्म भरतील त्या टायमाला त्याबद्दलची कडक भूमिका जी हे एकनाथ शिंदे साहेब घेतील ही निश्चितच आहे. एकदा महायुती म्हणलं तर युतीमध्ये काम केलं पाहिजे, विरोधात कुणाचे काम करणं हे शिंदे साहेबाला तरी आवडणारं नाही. म्हणून एक जबाबदारी म्हणून शिंदे साहेब त्याच्यावर जेव्हा फॉर्म भरेल त्या दिवशी ते निर्णय जाहीर करतील.
शिरसाटांच्या या थेट इशाऱ्यानंतर आता शिवतारे याबाबत काय प्रतिक्रिया देतात, या प्रकरणामुळे महायुतीत निर्माण झालेला तणाव शिंदेंच्या भूमिकेमुळे शमतो का, हेही सारं पाहण्यासारखं असणार आहे. अर्थात या संदर्भातल्या सगळ्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवूच, पण तुमचं यावरती म्हणणं काय खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा लोकमत.